स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही मनमाडची कारंडेवाडी वस्ती मूलभूत सुविधांपासून वंचित. जिवंत व्यक्ती तर सोडा, मृत्यूनंतर सोसाव्या लागताय यातना. आजही रस्ते, पाणी, वीज यापासून नागरिक वंचित. स्मशानभूमीत लाईट, पाण्याची दुरवस्था, मोबाईलच्या उजेडात करावा लागतोय अंत्यसंस्कार. स्वातंत्र्यपूर्व काळात जेव्हा निवडणूक व्हायच्या तेव्हा वीज, पाणी, रस्ते या मुद्द्यावर निवडणूक लढवली जायची आणि ती जिंकली जायची. मात्र या मूलभूत गरजा आहे तशाच प्रलंबित राहायच्या. आजही स्वातंत्र्य मिळवून सत्याहत्तर वर्षे उलटले तरी या मूलभूत गरजा पूर्ण होत नाही असे म्हटले तर तुमचा विश्वास बसणार नाही. मात्र हे सत्य आहे. मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या कारंडे वस्तीला आजही पाणी, रस्ते, वीज ह्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. पालिकेच्या स्मशानभूमीत लाईट नाही, पाणी नाही, यामुळे रात्रीचे अंत्यसंस्कार हे मोबाईलच्या उजाडात करावे लागत आहे. पालिकेच्या वतीने इथे स्वच्छता कर्मचारी देखील उपलब्ध नाही, यामुळे मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरलंय. तर जिवंत माणसाला सोडा, मात्र मयत माणसाला तरी सुविधा द्या अशी आर्त हाक येथील नागरिकांच्या वतीने देण्यात येते. मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असूनही पालिकेच्या वतीने कोणत्याही प्रकारची सुविधा येथील नागरिकांना देण्यात येत नाही. याशिवाय वीज वितरण कंपनीच्या वतीने देखील ग्रामीण भागाचा नियम लावून बारा तासच लाईट देण्यात येते. केवळ निवडणूक काळात आमच्या मतांचा वापर करण्यात येतो व आम्हाला नंतर वारंवार सोडण्यात येते. नगरसेवक, आमदार किंवा खासदार हे केवळ निवडणूक काळात येतात, मतदान होईपर्यंत सर्व करू असे आश्वासन देतात आणि नंतर सरळ पुढच्या पाच वर्षानंतर तोंड दाखवायला येतात. या सगळ्या दृष्टचक्रातून आम्हाला मुक्तता द्यावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात येते.
माझं नाव नितीन अशोक दारडे. मी इथं कारंडे वस्ती येथील रहिवासी आहे. आम्हाला प्रशासनाने इथे जी एक स्मशानभूमी बांधून दिलेली आहे, तिथे संध्याकाळच्या वेळेस जो अंत्यविधीचा कार्यक्रम होतो त्यासाठी लागणारी लाईटाची व्यवस्था आहे ही फार तुटपुंजी आहेत. यात गेली सहा महिन्यापासून ही लाईट पूर्ण बंद झालेली आहेत. प्रशासनाला वारंवार सांगूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याचप्रमाणे आमच्या इथं आम्ही आमच्या पूर्ण जमिनी इथं नगरपालिका हद्दीत आणि आमची घरंही नगरपालिका हद्दीत असून आम्हाला पिण्याचा प्र पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे, पण प्रशासन कुठल्या गोष्टीचं दुर्लक्ष करून टाळाटाळ करत आहे. तर प्रशासनाला ही मागणी आहे की या स्मशानभूमीतील लाईटाची व्यवस्था चालू करण्यात यावी. त्याचप्रमाणे आम्हाला नगरपालिकेनुसार की आम्हाला इथं थ्री फेज सप्लाय दिला जातो, तो पूर्ण ग्रामीण भागातली लाईट भेटते, ती आम्हाला स्थानिक प्रशासनाने आम्हाला इथं नगरपालिके हद्दीत ज्याप्रमाणे पूर्ण दिवस लाईट असते ती आम्हाला इथं पुरवण्यात यावी. आणि त्याचप्रमाणे येण्याजाण्याची जी रस्त्याची दुरवस्था बघा तुम्ही, एकदम नाजूक परिस्थिती झालेली आहे. इथं लहान लेकराला घेऊन जाताना की डिलेवरी लेडीज वगैरे यांना घेऊन जाताना फार रस्त्याची दुरवस्था बिकट झाल्यामुळे त्यांना ने आण करण्यासाठी फारच वाईट अवस्था झालेली आहे. तरी प्रशासनाने याकडे गांभीर्याने बघावं एवढीच अपेक्षा आहे आमची.
माझं नाव भूषण दत्तात्रय सोनवणे, कारंडेमाळा येथील रहिवासी असून आमच्या <clears throat> मळ्या अंतर्गत लागूनच जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीत लाईटाची व्यवस्था नाही आणि साफसफाई करायला कोणी नाही इथं. नगरपालिका प्रशासनाने जी स्मशानभूमी बांधून दिलेली आहे त्याच्यात केअरटेकर पाहिजे. इतकी घाण आहे चौकडं सगळ्या बाजूनी, तर मग मुलं आजारी पडता, दुर्गंधी, घाण. त्याला ला लाईट लाईटाची व्यवस्था करून दिली पाहिजे प्रशासनाने, रस्त्यांची व्यवस्था करून दिली पाहिजे.
आम्हाला कनेक्शन.
किती वर्षापासून हा त्रास आहे?
आणि आम्हाला म्हणजे नगरपालिकेची लाईट तर आत्तापर्यंत आलेलीच नाही. आम्हाला ग्रामीण भागातून लाईट आहे, ती लाईट कधी येते कधी नाही येत. दोन दोन दिवस लाईट नसतं आम्हाला.
स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही आम्ही पारतंत्र्यात जगत आहोत, यातून आम्हाला मुक्त करा अशी आर्तहाक या स्थानिक नागरिकांकडून देण्यात येते. जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.